मित्रांनो नमस्कार, मी गोपाळ कुलकर्णी, माध्यम वृत्तमध्ये आपलं स्वागत आहे. वेळ अमावस्याचा व्हिडिओ घेऊन आम्ही तुमच्यासमोर आलेलो आहोत. वेळ अमावस्या वेळ अमावस्या म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येला वेळ अमावस्या असं म्हणतात. मूळ वेळ अमावस्या असं म्हणतात, म्हणजे कर्नाटकामध्ये वेळ अमावस्या मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. कर्नाटकातून आलेला हा सण शेतकरी मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरे करत असतात. या दिवशी शेतामध्ये सर्वजण आपले येत असतात. ज्यांना शेत आहे ते ज्यांच्याकडे शेत आहे त्यांच्याकडे जात असतात किंवा ज्यांचं शेत आहे ते तर आवर्जून आपल्या शेतामध्ये येऊन वेळ अमावस्या साजरी कर करतात. मित्रांनो, वेळ अमावस्याचा हा इव्हेंट तुम्हाला दाखवण्यासाठी आम्ही आज मुद्दामहून दिंडे गावामध्ये आलो होतो. दिंडे गावामध्ये प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट Balwant Jadhav यांचं फार्म हाऊस आहे आणि हे वेळ अमावस्या कशा पद्धतीने साजरी केली केली जाते, वेगळेपण काय आहे हे दाखवण्यासाठी आम्ही मुद्दामहून एक दिवस अगोदर माध्यमची टीम मुक्काम करण्यासाठी Balwant Jadhav यांच्या फार्म हाऊसमध्ये आली होती आणि आज आम्ही तुम्हाला वेळ अमावस्याचे वेगवेगळे क्षणचित्रे या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. चला तर आता पाहूया वेळ अमावस्या. धन्यवाद. babalgaon babalgaon म्हटलं की स्वर्गीय विलासरावजी देशमुख यांचे गाव म्हणून ओळखले जाते. या गावामध्ये वेळ अमावस्या साजरी करण्याची जुनी परंपरा आहे. विलासराव देशमुख हे बाबळगावला वेळ अमावस्याला आवर्जून येत असत. त्यांचीच ही परंपरा त्यांचे सुपुत्र आमदार Amit Deshmukh यांनी पुढे चालू ठेवलेली आहे. आज वेळ अमावस्येनिमित्त त्यांनी बाबळगावमध्ये येऊन वेळ अमावस्या मोठ्या उत्साहात आपल्या कुटुंबासमवेत साजरी केली. यावेळी त्यांनी वनभोजनाचा आनंद देखील ग्रामस्थांसोबत लुटला. आपल्या शेतामध्ये शेतकरी कडब्याची कोप उभी करून अशी वेळ अमावस्या साजरी करतात. त्याला शॉल पांघरून त्या ठिकाणी पांडवाची पूजा करून वेळ अमावस्या साजरी केली जाते.
या ठिकाणी भक्तिभावाने शेतकरी काळ्या आईची पूजा करीत असतात.
दाखवतो आधी.
दगडांना चुना लावून पांडव निर्माण करून त्या ठिकाणी पांडवाचे पूजन केले जाते आणि शेतामध्ये असे फिरून वेळ अमावस्या साजरी केली जाते.
हा, मधन्या वरडत राहा.
शेतकरी भल्या पहाटे आपल्या डोईवर एका मडक्यामध्ये आंबील घेऊन शेताकडे जात असतात. त्याचे हे दृश्य आम्ही तुम्हाला आता दाखवणार आहोत. हे शेतकरी आपल्या डोईवर एका मडक्यामध्ये आंबील घेऊन घोंगडं पांघरून शेताकडे जात असतानाचे हे दृश्य आपण पाहत आहात. हे आहेत latur जिल्ह्यातील माजी खासदार डॉक्टर सुनील बळीराम गायकवाड आपल्या पत्नीसह शेतामध्ये आंबील शिंपडून काळ्या आईची पूजा करीत असतात आहेत. होलगे होलगे सालम पलगे असे म्हणून ते शेतामध्ये आंबील शिंपडत आहेत. यामुळे शेतीचे उत्पन्न चांगले निघते. शेतामध्ये आंबील शिंपडल्यानंतर शेतीचे उत्पन्न चांगले निघते असा प्रघात आहे. होलग्या होलग्या सालम पलग्या असे म्हणून शेतकरी असे आंबील शेतामध्ये शिंपडत असतानाचे दृश्य आपल्याला ठिकठिकाणी पाहावयास मिळते. भारत हा कृषीप्रधान देश असल्यामुळे देशात शेतीशी अन संबंधित अनेक सण उत्सव साजरे होत असतात. यातीलच एक महत्त्वाचा सण म्हणजे वेळा अमावस्या. दरवर्षी या सणाला एक मोठा उत्साह पाहावयाला मिळतो. या सणानिमित्त दरवर्षी शेतातील काळ्या आईचे ऋण फेडण्यासाठी शेतात अनेकजण जात असतात.
पर्यंत जाऊन या.
मूळ कर्नाटकी असणारा हा सण महाराष्ट्रात धाराशिव, latur, उस्मानाबाद आणि परळीच्या उर्वरित भागात साजरा होतो.
बस बस, शाबास.
मार्गशीर्ष अमावस्येला हा उत्सव साजरा केला जातो.
मित्रांनो, आता वेळ अमावस्या म्हणजे काय हे आपण जाणून घेऊया. पेरणीनंतर येणाऱ्या सातवा अमावस्येला वेळ अमावस्या असे म्हटले जाते. ही सातवी अमावस्या डिसेंबर अखेरीस किंवा जानेवारीच्या पंधरवड्यात येत असते. यावेळी रब्बी हंगामातील पेरणी होऊन शेत पूर्ण हिरव्यागार पिकांनी डोलत असते. आपण व्हिडिओमध्ये पाहत आहात ती वैशिष्ट्यपूर्ण भजी. या दिवशी जेवणातील असलेली भाजी इतर कुठेही आपण नंतर पाहावयास मिळत नाही. अशी ही भजी, दही, धपाटे, आंबवलेले ताक आणि यामध्ये सर्व प्रकारमध्ये भाज्या उकडून टाकल्या जातात. भजी ही अफलातून अशीच असते. तुरीच्या ओल्या शेंगा, चवळी, भुईमूग, घेवडा, मेथी, लसणपात, कांदापात, करडीपात ह्या सर्व सर्व रेनम रानमेवा यामध्ये जमा केला जातो.
नमस्कार, मी Balwant Jadhav बोलतो. आज सोमवती अमावस्या, वेळ अमावस्या या भागातील एक सर्वांनी शेतकऱ्यांनी साजरा करणार जाणारा शेतामध्ये हा सण शेतामध्ये साजरा केला जातो. पांडवाची पूजा केली जाते आणि जे अन्न आज शिजवलं जातं ते सर्व रुचकर असतं, शरीराला चांगलं असतं, जे बाधक असतं. असंच शरीराला आज आंबील नावाचा प्रकार, खीर ज्याला हुग्गी असं म्हटलं जातं, जसं सजगुऱ्याचे उंडे, हां दा हां उंडे, डाळ, अनेक प्रकारच्या गोड पोळ्या, भजी असे अनेक विविध प्रकार करून खरं तर या सणावर थोडा कर्नाटकी प्रभाव आहे, कारण त्याच्यामध्ये जे पदार्थ बनले जातात आणि पूर्वी हे निजामशाही फक्त आपल्या उस्मानाबादपर्यंत आणि इकडं परभणीपर्यंतच हा सण साजरा केला जातो.
उंडे डाळ.
काही विशिष्ट भागामध्येच हे शेतकरी सण साजरा करतात. इकडं उमरग्यापर्यंत वगैरे जातात. म्हणजे निजामशाहीचं जिथं जिथं राज्य होतं आणि ज्या ज्या गावात प्रभुत्व होतं लिंगायत समाजाचं, जसं latur वर लिंगायत समाजाचं प्रभुत्व होतं, त्या भागामध्ये हे सण साजरे केले जातात. अत्यंत खेळीमेळीच्या होतात. laturमध्ये आज जर तुम्ही शूटिंग घेतली तर कर्फ्यू लागल्यासारखं रोडवर एकही माणूस दिसत नाही. सगळेजण शेतामध्ये आपल्या जवळच्या मित्रांना घेऊन येतात, सर्व पाहुणे व्यापारी आणतात आणि शेतामध्ये आजचा दिवस सगळेजण एन्जॉय करतात. आजचं अन्न हे पचनासाठी अत्यंत चांगलं, थंडीमध्ये आजच्या ह्या कडाक्यात थंडीमध्ये आरोग्यास अत्यंत चांगलं असं हे अन्न असतं. आपण सगळे मिळून ते एन्जॉय करूया. गोपाळरावजी, तुम्ही आज या ठिकाणी आलात पाहुणे म्हणून माध्यमचे, आपलंही शेतकरी म्हणून या ठिकाणी मी स्वागत करतो.
तुमचं नाव काय?
पूजा दत्तापुरे.
कुठून आला तुम्ही?
पुण्याहून आले मी.
हो का?
हा, शेतामध्ये माहेरी आले मी.
हं.
प्रत्येक वर्षी सासरी जाते, पण ह्यावेळेस माहेरी आले.
हं.
हम्म. हा, नवऱ्याला घेऊन.
आणि दरवर्षी तुम्ही जवळपास येतच असता?
हा, येतो. कधी कधी जमतं, कधी कधी नाही जमत.
हं.
फौजमध्ये असल्यामुळे ह्यांना कधी सुट्टी असते, कधी नाही, त्यामुळं.
वा वा. आपण भारतीय सैन्यामध्ये आहात?
हा, भारतीय सैन्यामध्ये आहे.
हं.
अ, मी अ, तकरीबन पंधरा वर्ष झालं सैन्यामध्ये आहे. दहा वर्ष दहा अ, वेळ अमावस्येला येऊन मला तकरीबन दहा वर्ष झालं.
हं.
दहा वर्षानंतर मी वेळ अमावस्येला येत आहे.
हं. आपलं नाव?
अ, दत्तापुरे शंभूलिंग.
कुठल्या ह्याच्यात आहे तुम्ही सध्या?
अ, भारतीय सेनेमध्ये मी इंजिनिअरिंग डिपार्टमेंटला आहे.
पुण्यामध्ये, खडकी भागात.
हा, पुण्यामध्ये आहे. आता सध्या खडकीला खडकीमध्ये आहे.
हा, बॉम्बे सापर.
हं.
रेकॉर्ड ऑफिसमध्ये पोस्टेड आहे मी सध्या.
हं, हं. तर हे पूर्वी वेळ अमावस्या कधी पाहिली होती का तुम्ही अशी काही?
अ, पूर्वी अ, म्हणजे प्रत्येक वर्ष प्रत्येक वर्षी राहते, पण मला सु- सुट्टीची अवेलेबिलिटी नसल्यामुळे मी प्रत्येक वर्षी येऊ शकत नाही. तकरीबन आता मला अ, दहा दहा वर्षानंतर मी अटेंड करतोय हा सण.
तर कसं वाटलं तुम्हाला?
आता दहा वर्षानंतर अटेंड करतो तो म, अ, खुश आहे. का बरं सा सर्व रिलेटिव्ह रिलेटिव्हशी भेटू शकतात हे ते, आणि सर्व मिळून शेतामध्ये जेवण करतात, त्याचा आनंद वेगळाच राहतो.
वनभोजनाचा आनंद मिळतो.
आनंद वेगळाच राहतो.
आंबील वगैरे हा प्रकार म्हणजे घेतला का तुम्ही?
हा, आंबील वगैरे घेतला, काही नाही.
हं.
एवढी खातो का तू?
एक
आणि जसं आता सिटीमध्ये असताना जसं पिकनिकला जातात वनभोजन म्हणला तसं तसं हेच अ, ग्रामीण भागामध्ये हे वनभोजन आणि आपल्या जे काळ्या मा आई आहे त्याचं पूजन करून तिच्यासोबत जेवण करणं आ- आनंद वेगळाच आहे.
हं. वा, धन्यवाद.
मी मन्मथ हरिभाऊ बिबराळे, रोहीचा शेतकरी. आम्ही दरवर्षी शेतामध्ये येळामुशा असा अशा प्रकारे सण साजरा करतो. ह्यामध्ये पाच पांडव राहतात आणि लक्ष्मी पण असते. लक्ष्मीची पूजा आम्ही करतो आणि सर्व दहा ते पंधरा पदार्थ असे जेवणासाठी असतात. रोजकर खीर, आंबील, भजी, चपाती, ज्वार भाकरी अशा प्रकारे. आणि सर्व शेतकरी आपापल्या शेतामध्ये अशा प्रकारे अमावस्या तयार करतात आणि सर्वांना वनभोजन देतात. ही अशा प्रकारे.
म्हणजे तुम्ही आग्रहानं असं प्रत्येकाला जेवण करून
हां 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 बोलवून सर्वांना असं वनभोजन देतात.
आणखी काय, तो किती वर्षापासून तुम्ही ब- हे
मला कळतंय तसं मग मला कळायच्या पहिलं पण असंच रोड आहे. मला कळतंय तसं कंटिन्यूमध्ये आम्ही असेच प्रकारे स- सण साजरा करतो.
शेती किती एकर आहे तुम्हाला?
शेती आम्हाला चार एकर आहे.
हं.
दोघंजण भाऊ, दोन दोन एकर जमीन आहे.
दुसऱ्या भावांचं नाव?
हनुमंत बिबराळे.
बरं बरं. तर आता मग शेतीमध्ये काय काय तुम्ही लागवड केली?
शेतीमध्ये सर्व ऊस,
हं.
सोयाबीन पण आहे, हरभरा पण हो, सोयाबीन होतं काढलं, आता हरभरा पण आहे ऊसात.
ओके, ठीक आहे, धन्यवाद.
या बिल द्या.
फिर आता घर घर.
फुलाचं पान
ए धनु,
फुलाचं द्या, फुलाचं.
अरे
हा हा, कुठं गेले त्यांना? ए हनुमो, पान द्या, हो का, पान द्या मला, असं इथे लावू द्या.
तांब्यात राहणार मग.
ते येळ आणला नाहीस का मग? हा,
वर आहे मग आण ना, वर आहे म्हणायचं.
आण मग लवकर. आणि बा, आण लवकर तर.
आणले की वेळ मध्ये हे म्हणून
पान थांब, पान कुणाचे?
ये एवढं बस.
आता दोघी जणी लक्षपूर्वक बघा, पुढच्या वर्षी काय आम्ही येणार नाही.
अलीकडलं.
हो का, ह्याच्या पुढे, हो का, इकडे बघा, हो का, ह्याच्या पुढे अशा पाच लक्ष्मी असतात.
आम्हाला घरी डबा घेऊन यायचं.
हा, याला हळदी कुंकू लावायचं, ही शेतातली लक्ष्मी खरी.
हा, पडायचं तिथूनच त्या लक्ष्मी आहेत आणि काय बंद पडले त्यांचे त्यांचे बाळ गोपाळ घेऊन येते त्याला.
हा, हम्म, तुम्ही उगा निवांत बसा, तिथे येऊन तरी बसा की तिथंच.
हं, तिथंच आता रिटायर झाल्यावर काय असते?
जेवढं मुलं तेवढं जास्त आणि एक कुत्रं गेले की येते खाली.
हे बघितलेलं केलेलं असते पटापट.
द्या बाईट द्या भाऊ.
दिली ना मग
आता एक द्या दोन काय.
डबल डबल ना.
नरेंद्र नरेंद्रची घ्या.
काय बोलू, मला तो वेळ अमावस्येचा इतिहासच माहिती नाही.
भूगोल तर माहीत असेल.
भूगोल सांगा, भूगोलात काय सांगा.
ती गँग बसते ती.
जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सुनणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्र मन स्वामी मात्र मन कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर पिंगल वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय दुर्गे दुर्घट भारी तुझे संसारी, अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे ताई संजीवनी. जय देव. त्रिभुवनी भुवनी पाता तुझ ऐसी नाही, चारी शंभे परंतु काही काही विधान करता पडले प्रवाही, ते तो भक्ता लागी ते तो दासा लागी पावस लवलाही.
हळू बरं का आजो,
जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे ताई संजीवनी. जय देव जय.
हळू आजो.
प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजदासा, क्लेशापासून सोडी तोही भोपाशा, आंबे तुझ वाचून कोण पुरविलाशा, हर हर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. कर्पूर घालीन लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यांना पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदे पूजन, भावे ओवाळीन मने नाम. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि यद्यत् सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. चला लक्ष्मी माता की.
ओ या, तुम्ही का पाप केलं या.
कोण?
ओ या.
तुझं दिलं असतं का? या की मग, या या पुढे या.
हाय जरा.
सांगा स्वयंपाक मी केली म्हणून.
सुंदर कपिल गाय अन मानवा तुला गर्व कशाचा हाय? सुंदर गाय.
काढावं शेण, त्याच करावं सडा सारवण. रांगोळी रांगोळी काढून पाय, अन मानवा तुला गर्व कशाचा हाय, अन मानवा तुला गर्व कशाचा हाय. सुंदर गाईच काढावं दूध, त्याच करावं दही ताक तूप. तुपाची आरती करून पाय, अन मानवा तुला गर्व कशाचा हाय, अन मानवा तुला गर्व कशाचा हाय. सुंदर सुंदर कपिल गाय, अन मानवा तुला गर्व कशाचा हाय. सुंदर गाईच्या खुरात ऋषी, तिच्या गोमूत्रात काशी. गोमूत्राचा तीर्थ करून पाय, अन मानवा तुला गर्व कशाचा हाय, अन मानवा तुला गर्व कशाचा हाय.
सायंकाळी असे दूध उतू घालण्याची पद्धत आहे. ज्या भागामध्ये दूध उतू जाईल तेथील पीक चांगले येते असा प्रघात आहे. आणि शेवटी असा हेंडगा पेटवला जातो. हेंडगा पेटवूनच वेळ अमावस्याची सांगता होत असते.